शेवटचा उपाय, शेवटचा उपाय जो वास्तवात तुम्हाला घेऊन येऊ शकतो आणि तुम्हाला खूप आयुष्य सोपं करू शकतो, ते म्हणजे फिजिकल हेल्थसोबत मेंटल हेल्थवर काम करा. शारीरिक तब्येतीसोबत, योगासनांसोबत, प्राणायामासोबत, जिमला जाण्यासोबत तुम्ही भावनिकरित्या इमोशनली पॉवरफुल आहात हे सुद्धा वारंवार करत राहा. त्यासाठी योग्य ते प्रशिक्षण करा, योग्य ते स्वतःला प्रशिक्षित करा, योग्य त्या पद्धतीने स्वतःला या मेंटल हेल्थसाठी ओरिजिनली क्वालिफाय करा. चांगली पुस्तकं वाचा. आध्यात्मिक वाचन हे मानसिक मानसशास्त्राच्या वाचनापेक्षा कधीकधी आपल्याला पटकन अवलोकन करायची क्षमता प्राप्त करून देतं, हेही लक्षात ठेवा. आणि जेवढं स्वतःला शक्तिशाली ठेवता येईल तेवढं शक्तिशाली ठेवा.